रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझी उडून गेली गेली.
नांदायला जाताना ते पोरगी आईच्या गळ्यात पडून रडायची. ती आईला सुद्धा वाटायचं ती माझी आई रडती मंडप धरून, ती माझी आई रडती पदराला धरून, माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
हे चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राम जनसंस्थिता गणपती कोर्याद्वर मंगलम शुभमंगला सावधान.
हो हॅलो मामा, नाव घ्या. मामा नाव घ्या.
मामाला सोडू नका,
मामा नाव घ्या.
मामाला सोडू नका.
का तुम्ही नाव घ्या ना तर ह्याला आता सोडशी देते. का मामा मामा. बर मामा तुम्ही निघा आता. बया काका इथं का रानबो काय तर कुणास ठाऊक कसलं लगीन लावलं. महादेव मुळीक त्यांनी सुद्धा 100 रुपये आरी दिला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. नव काका, अय काका, आमच्या दोघाची गाठ काय 4 लेकरं झाल्यावर बांधायचं आहे काय?
अनिल महाराज शेंडगे त्यांनी सुद्धा 100 रुपयाचा आहेर केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. मामा या बांधा बांधा मामा बांधा मामा बांधा मामा. आतापर्यंत तुम्ही किती जणांची लग्न लावली?
बरेच लग्न लावली,
लावली का? एक तरी नवरी टिकली का तिथं?
सगळ्या पळून गेल्या.
असू द्या असू द्या, पोरं नाचायला लागली, कारण पोराने लग्नात नाही नाचा तर कुठं नाचावं, पण ज्याचं झालं नाही त्याने नाचा, कारण घोडा घोड्या पुढं नाचल्याला बरा वाटतो, घोडा घोड्या पुढं नाचल्याला बरा वाटतो. ऐकायता लग्न झालं मावशी, लग्न झालं परंपरेनं नाव घेण्याचा कार्यक्रम असतोय, बरोबर आहे का? ए घे रे.
आज आधी तू घे.
नाही नाही घे,
घेऊ
आतापासून रेटलं म्हणजे पुन्हा सोपं जात. घे लवकर,
दम काढ के.
घेतोय का? घे घे
अगं घेतोय की मग
मग घे घे लवकर, घेतोय का?
हा.
घेऊ. सासू बसली आईस पैस, सासू बसली आईस पैस आणि माधुरी माझी गावळ्याची म्हैस.
बाई मला वाटलं जित्राब गरीब दिसतंय. कुशाला म्हणला सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस. मावशी केळीवाले नाना त्यांनी सुद्धा 200 रुपयाचा आहेर दिला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. मावशी मी म्हशीसारखी दिसती का? हा, एखाद्या जर्शी गायसारखं म्हणायचं. आणि मी मला सांगा, मी जर म्हशीसारखी दिसत असती, खरं सांगा, एकानं तर पापणी पाडली गाल्यापासनं. अय पोरं बघत्याला यात नवलच नाही, म्हातारं सुद्धा चष्मा वर करून वर करून बघतात. असं द्या दिवस आहे तर त्यांचं. घेते बाई नाव. होय, तुमचं नाव काय?
परश्या.
काय काय?
परश्या.
बरं झालं बाई, मग जुळलं.
काय ग?
माझ्या पहिल्या नवऱ्याचं बी नाव परश्याच होत.
हा इथं तरी किती
गीती बाय गीती. आला आला रुकवत रुकवतच होता जिलेबीचा येडा. आला आला रुकवत रुकवतच होता जिलबीचा येडा. मी गवळ्याची म्हैस आणि ह्यो पकालीचा रेडा.
अजून एक घे.
घेऊ काय आणि एक? आला आला रुकवत.
दोरनाथ घरी गेल्यावर दावीन नाही तर
बर, धोरणात घेतो. आला आला रुकवत रुकवतावर होती किसनी आणि माधुरी बसली संडासला, तिला दिली काळ्या डुकरानं डुसणी.
हा,
घरी चला संध्याकाळी. सोन्याची खोटी तिला मोत्याचं दावं, सोन्याची खोटी तिला मोत्याचं दावं, मी संडासला गेलेलं तुला कसर ठावं. अजून एक घेऊ का मावशी? लाल मणी जोडले काळं मणी, लाल मणी तोडले काळं मणी जोडले, लाल मणी तोडले काळं मणी जोडले, आणि ह्या परशासाठी पहिले 6 जण सोडले. असू द्या असू द्या. का अजून एक घेऊ?
अजून एक, अजून एक.
पहाटच्या पारी कोंबडं कुकत, पहाटच्या पारी कोंबडं कुकत, आणि माझं लगीन फुकट लावून जाणाराला कुत्रं भुकत. आयर केल्याशिवाय कुणी जायचं, आयर केल्याशिवाय कुणीच जायचं नाही. आयराची यादी मंडपापाशीच चालू आहे. मंडळी, लग्न झालं, लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी जाते. पलीकडचा घ्या मावशींचा आयर. लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी जाते, तिला जाऊ वाटत नाही, जाऊ वाटत नाही. आत्ताचा काळ वेगळा आहे, पूर्वीचा काळ वेगळा आहे. पूर्वीच्या काळामध्ये लहान वयामध्ये लग्न व्हायचं. ती पोरगी बापाच्या जवळ जायची आणि बाबाला सांगायची, बाबा मला एखाद्या विहिरीत ढकलून द्या. चंदाताई भांडे त्यांनी सुद्धा 51 रुपये आयरे दिला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. कशावर तर लिहा की म्हणजे माझं बोलणं तुटणार नाही मध्ये. यशोदा जोगी त्यांनी सुद्धा 100 रुपये दान दिला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. हां, म्हणजे ज्याला द्यायचं त्याने आपलं लिहिलं म्हणजे बरं होईल, बोलणं बी तुटायचं नाही मादी. लहान वयामध्ये लग्न व्हायचं, पोरगी बापाच्या जवळ जायची आणि बाबाला सांगायची, बाबा एखाद्या विहिरीत ढकलून द्या, पण मला सासरी पाठवू नका. का? कारण ती सासू, तो सासरा, तो धीर, ती ननंद वाटल तेवढं त्रास देतील. पूर्वीच्या काळामध्ये बाप सांगायचा, पोरी तुला आता इथं राहता येणार नाही, तुला आता इथं राहता येणार नाही. नाईलाज होता. नवरा काय असतो, सासू काय असते, सासरा काय असतो माहीतच नसतं. तरीसुद्धा ती पोरगी नांदायला जायची आणि नांदायला जात असताना हा अख्खी गल्लीच्या गल्ली गोळा व्हायची. ही बाप रडायचा, आई रडायची, भाऊ रडायचा, शेजापाजारी रडायचे. त्यांना वाटायचं रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली.
माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
नांदायला जाताना ते पोरगी आईच्या गळ्यात पडून रडायची. ती आईला सुद्धा वाटायचं ती माझी आई रडती मंडप धरून, ती माझी आई रडती पदराला धरून, माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
हे चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली. हा
आयुष्यामध्ये कधीच न रडलेला बाप, आयुष्यामध्ये कधीच न रडलेला बाप मुलगी नांदायला जाताना रडतो बघा. एखाद्याचा पोरगा मेला ना तरी सुद्धा बाप रडत नाही, पण तो बाप रडतो आपली मुलगी नांदायला जाताना. म्हणून सगळ्या तरुण मुलींना माझी सूचना, तुम्ही माझ्या बहिणीसारखं आहे, आयुष्यामध्ये फक्त त्या बापाला मान खाली घालावं लागलं असं कधीच वागू नका. आणि नको त्या गोष्टी करता बापांना, कारण 18-20 वर्ष तुम्हाला सांभाळलं, फक्त पळून जाऊ नका. तो माझा बाप रडतो मंडप धरून, माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून.
हे चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
ज्या भावाबरोबर कधीच जमलं नाही, ज्या भावाबरोबर कधीच जमलं नाही, पण तोच भाव आपली बहीण नांदायला जाताना म्हणतो, तो माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, तो माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
ए चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
मुलगी ही परक्याचं धन आहे. एक ना एक दिवशी तिला माहेर सोडावं लागतं आणि सासरी नांदायला जावं लागतं. कारण ज्याची होती ज्याची होती त्यानेच नेली, ज्याची होती त्यानेच नेली. आम्ही लावलेली माया वायाला गेली, लावलेली माया वायाला गेली.
ए चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली,
चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
सगळ्यांच्या साक्षीनं आमच्या गरीब मुला मुलीचा मोफत लग्न सोहळा आयोजित कार्यक्रम पार पडला.